नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये मी प्राध्यापक Dr.Santosh Suryawanshi स्वागत करतो. मित्रांनो, आज मी तुम्हाला ऑप्शन सेलिंगच्या संदर्भात एक जबरदस्त स्ट्रॅटर्जी शिकवणार आहे, जी इंडेक्स nifty 50च्या इंडेक्सच्या संदर्भात आहे. मित्रांनो, तुम्ही ऑप्शन बाईंग पाठीमागच्या काही वर्षापासून करत आहात. तुमच्यापैकी बरेच जण ऑप्शन बाईंग करत असाल, पण ऑप्शन बाईंग करत असताना बऱ्याच वेळेला तुम्ही ट्रॅप होता. मार्केट साईडवेज आहे तुम्हाला समजत नाहीये किंवा आजचं मार्केट ट्रेंडिंग आहे हे देखील समजत नाहीये. मग बऱ्याच वेळेला आपलं एक्सपायरीच्या दिवशी ओव्हर ट्रेडिंग होतं आणि त्यामध्ये प्रचंड मोठा लॉस होतो. पण दुसऱ्या बाजूला जे मार्केटचे स्मार्ट प्लेअर आहेत, असे काही इंडिकेटर्स यूज करतात, असे काही स्ट्रॅटर्जी यूज करतात, असा काही डेटा बॅक टेस्ट करतात आणि त्याच्या साहाय्यानं ते त्यांचं मार्केटमध्ये काय एज आहे ते शोधून काढतात आणि ते त्या साहाय्यानं ट्रेडिंग करतात आणि ते खूप मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये स्वतःची ग्रोथ करून घेतात. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. या ठिकाणी स्क्रीनवर जो चार्ट दिसतोय तो 2 तासाच्या टाइम फ्रेमवर चार्ट आहे, nifty 50 इंडेक्सचा चार्ट आहे आणि हा जो चार्ट आहे मित्रांनो 2022चा चार्ट मी दाखवतोय. सेबीचे काही रूल्स आणि रेग्युलेशन आहेत, त्यानुसार आपण लाईव्ह मार्केटचा डेटा यूज नाही करू शकत, त्यामुळे आपण बॅक टेस्टेड डेटा तुमच्यासमोर प्रेझेंट करतोय. मित्रांनो, डेटा कोणता आहे हे महत्त्वाचं नाहीये. मी यासाठी तुमच्यासाठी 5 वर्षाचा डेटा घेऊन आलोय, जो एका एक्सेल फाईलमध्ये पूर्णपणे फीड केलेला आहे. जो डेटा जर बघितला तर तुमच्या क्लिअरली लक्षात येईल की बाबा हा डेटा किती मॅजिकल आहे. मित्रांनो, जवळपास 1200-1300 दिवसाचा डेटा मी अनालिसिस केलेला आहे. त्या ठिकाणी ओपन प्राइस असेल, क्लोज प्राइस असेल, हाय प्राइस असेल, लो प्राइस असेल, याचं अनालिसिस करून वेगवेगळे रेंज काढलेत आणि ह्या रेंजचं जर तुम्ही अनालिसिस केलं तर तुमच्या लक्षात येतं की बाबा ॲग्रिगेट बेसिसवर जर त्याचं अनालिसिस करायचं म्हटलं तर तुमच्या लक्षात येईल की बाबा मार्केटची रेंज काय आहे, मार्केट 5% 4% किती वेळा वाढतं का, मार्केट अर्धा पाऊण टक्क्याच्या रेंजमध्ये ट्रेड करतं. हे सगळा डेटा काय केला मी अनालिसिस केला आणि हा डेटा अनालिसिस केल्यानंतर त्याचं ग्राफिकल प्रेझेंटेशन देखील केलेलं आहे, ज्यामुळे तुमच्या लक्षात येईल की बाबा ह्या मार्केटमध्ये जर आपल्याला ऑप्शन ट्रेडिंग करायचं असेल तर हा डेटा आपल्याला समजून घेणं खूप गरजेचं आहे, कारण मार्केट जे आहे ना ते ह्या डेटाच्या भोवती काम करतं आणि हा डेटा यूज करूनच आपल्याला काय करायचं आहे, ऑप्शन सेलिंग करायचं आहे. आणि ऑप्शन सेलिंग करण्यासाठी हा जो डेटा आहे 5 वर्षाचा निफ्टी इंडेक्सचा 2020 ते 2025 दरम्यानचा हा डेटा यूज करून आपण ऑप्शन बाईंग देखील करू शकतो, ऑप्शन सेलिंग देखील करू शकतो. ऑप्शन सेलिंगसाठी मी 3 स्ट्रॅटर्जी डेव्हलप केलेल्या आहेत या डेटाच्या आधारावरती, या बॅक टेस्टिंगच्या आधारावरती. त्यातली सर्वात इम्पॉर्टंट, सर्वात जास्त दिवशी बेस्ट रिझल्ट देणारी स्ट्रॅटर्जी जर कुठली असेल, आयर्न फ्लाय नावाची स्ट्रॅटर्जी आहे, ज्याचा मेन पर्पज मार्केटमधला टाइम डीके कलेक्ट करणं आहे आणि ज्याच्या साहाय्यानं आपलं अकाउंट ग्रोथ करणं हे आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळे मित्रांनो आपल्याला ही जी स्ट्रॅटर्जी आहे ऑप्शन सेलिंगची खूप डिटेलमध्ये आणि व्यवस्थित समजून घ्यायची आहे. ही स्ट्रॅटर्जी समजून घेण्यापूर्वी मी तुम्हाला थोडं मार्केटचा चार्ट समजावून सांगतो. आता मित्रांनो या ठिकाणी जर आला ट्रेडिंग व्ह्यूच्या चार्टवरती, या ठिकाणी काय दिसते हो तुम्हाला, जवळपास 1 महिन्यापेक्षा जास्त वेळ मार्केट काय आहे साईडवेज असलेलं दिसून येते, मार्केट छोट्या रेंजमध्ये ट्रेड करत असलेलं क्लिअर दिसते. तुम्ही जर हा डेटा पुढे अजून स्क्रोल केला ना तर इथं बघा, परत मार्केटनं काय केली, रेंज तयार केली. 2 तासाचा टाइम फ्रेम आहे, तुम्ही 1 तासाचं वापरू शकता, 3 तासाचं वापरू शकता, दिवसाचं वापरू शकता, कितीही वापरा, काही अडचण नाही. मित्रांनो बघा, मार्केट जी रेंज तयार करतं ना ती काही तासांसाठी असते, कधी ती 2 ते 3 दिवसासाठी असते, कधी 4 ते 5 दिवसासाठी मार्केट रेंज करतं, कधी एक दिवसामध्ये ही मार्केट रेंज शिफ्ट देखील करतं. आता हा चार्ट जर बघितला 2 तासाच्या टाइम फ्रेमवर, तुम्हाला बऱ्याच ठिकाणी काय लक्षात येतो, मार्केट ह्या 2 बॉक्सच्या दरम्यान ट्रेड करते. म्हणजे हायर साईडला जो आहे तो सप्लाय झोन आहे, लोअर साईडला जो आहे तो डिमांड झोन आहे आणि ह्या झोनच्या दरम्यान मार्केट काय करते, रेंजमध्ये ट्रेड करते. म्हणजे थोडक्यात ही ब्रेकआउट झोन आहेत. हे कसले झोन आहेत, ब्रेकआउट झोन आहेत. जसं की ह्याच्यावर जर मार्केट इथं गेलं तर या ठिकाणी तुम्हाला डॉट दिसत असेल, हा कसला डॉट आहे, ही रेंज ब्रेक केल्याचा झोन आहे. मग मला सांगा मित्रांनो, मार्केट जोपर्यंत अशा झोनमध्ये ट्रेड करते तोपर्यंत तुम्ही ऑप्शन बाईंग करूच नका. ज्यावेळेला मार्केट ह्या झोनमधून हायर साईडला शिफ्ट होईल त्याच वेळेला तुम्हाला काय करायचं, त्या ठिकाणी ऑप्शन बाईंग करायचं, तोपर्यंत काही करायचं. आता मित्रांनो, हा जर डेटा बॅकला किंवा पुढं फॉरवर्ड बॅकवर्ड करून जर चेक केला तर तुम्हाला बऱ्याच ठिकाणी काय होईल, मार्केट वेगवेगळी रेंज करताना दिसेल. आणि मार्केट काय करतंय, खूप वेळ याच रेंजमध्ये ट्रेड करतंय, ह्या रेंजच्या बाहेर सहजासहजी मार्केट जात नाही. आणि जसं मार्केट ह्या रेंजच्या बाहेर जाईल तसं मार्केट स्वतःची रेंज काय करेल, नवीन तयार करेल आणि नवीन झोनमध्ये मार्केट एंटर करेल. मग माझा उद्देश काय आहे मार्केटमध्ये, बाबा ऑप्शन बाईंग ज्या वेळेला ब्रेकआउट येईल त्यावेळेला तर मला ऑप्शन बाईंग करायचंच आहे, पण मोस्ट ऑफ टाइम मार्केटमध्ये काय करायचं आहे, मला ऑप्शन सेलिंगवरती फोकस करायचं आहे. आणि हे ऑप्शन सेलिंगवरती फोकस करण्यासाठी मला माझी स्ट्रॅटजी डेव्हलप करायची आणि स्ट्रॅटजी जर डेव्हलप करायची असेल तर त्यासाठी आपल्याकडे डेटा असणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, हा जो समोर तुमचा डेटा आहे ना, हा कशाचा डेटा आहे, तर nifty 50 इंडेक्सचा डेटा आहे. आणि हा डेटा आहे तब्बल मित्रांनो जवळपास 1200 पेक्षा जास्त दिवसांचा डेटा आहे, 1263 दिवसाचा डेटा आहे निफ्टी इंडेक्सचा पाठीमागच्या 5 वर्षाचा डेटा. मग आपल्याला ह्याच्यावरती काय करायचं, सगळ्यात पहिल्यांदा प्रोसेस करायचा आहे आणि अनालिसिस करायचं आहे. मित्रांनो, मी हा जो डेटा आहे हा ऑलरेडी प्रोसेस केलाय, अनालिसिस केलेला आहे. या ठिकाणी काय केलंय आपण, मार्केटची रेंज आयडेंटिफाय केली. आता मित्रांनो, मार्केटची रेंज आयडेंटिफाय केल्यानंतर ना मार्केटमध्ये मला जर ऑप्शन सेलिंग करायचं असेल किंवा मला ऑप्शन बाईंग करायचं असेल तर मला मार्केटचा मोमेंटम पकडता आला पाहिजे ऑप्शन बाईंगसाठी, आणि ऑप्शन सेलिंगसाठी मार्केट मला साईडवेज असलं पाहिजे. आता मित्रांनो, मार्केट 0.5% अप किंवा 0.5% मायनस हे किती वेळा राहतं ह्याचं मी टोटल अनालिसिस केलं. त्यानंतर सेकंड स्टेजमध्ये काय केलं, मार्केट हाफ पर्सेंटेजपासून 1% मध्ये कधी ट्रेड करताय आणि त्यानंतर मोर दॅन 1% पॉझिटिव्ह असेल किंवा निगेटिव्ह असेल ह्याचा डेटा काय केला मी अनालाइज केला. आणि हा डेटा अनालाइज केल्यानंतर माझ्यासमोर रिझल्ट जो आला ना तो खूप महत्त्वाचा आहे. Total number of trading days जे आहेत त्याच्या 50% टाइम निफ्टी इंडेक्स हाफ पर्सेंटेज पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्हमध्ये ट्रेड करतो. ओके, त्यानंतर मार्केटची नेक्स्ट मॉडरेट मुवमेंट रेंज जी आहे ती हाफ पर्सेंट टू 1% आहे, त्या ठिकाणी 29%. कारण का मित्रांनो, या ठिकाणी 50% आणि 29% म्हणजे ऑलमोस्ट 80% होतं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. 80% टाइम मार्केट हे ऑप्शन बायरच्या फेवरमध्ये काम करत नाही, तर ऑप्शन सेलरच्या फेवरमध्ये काम करतं. कारण का मार्केट हाफ पर्सेंटेजपासून 1% पर्यंत अपसाईडला डाऊनसाईडला गेलं तर त्या ठिकाणी ऑप्शन बायरला थोडाफार प्रॉफिट होतो, पण ऑप्शन सेलरचं एकही रुपयाचं तिथं नुकसान होत नाही. का नुकसान होत नाही? कारण ह्याच्या पाठीमागं आहे मित्रांनो टाइम डीके आणि डायरेक्शनल मुवमेंटमध्ये मार्केट कधी जातं, मोर दॅन 1% मार्केटमध्ये पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह मुवमेंट आली तर त्या कंडिशनला मित्रांनो ऑप्शन बायरला खूप चांगला प्रॉफिट होतो आणि ऑप्शन सेलरला त्या मार्केटमध्ये थोडं चॅलेंज फेस करावं लागतं, त्याला तिथं स्ट्रगल करावं लागतं, पोझिशन ॲडजस्ट करावं लागतात किंवा मार्केटला स्टॉप लॉस देखील द्यावा लागतो. पण ऑप्शन सेलरसाठी स्ट्रगलचं टाइम किती पर्सेंटेज आहे? फक्त 20% आहे. ही मित्रांनो मार्केटची रेंज आहे. ह्या मार्केटच्या रेंजला जर तुम्ही काळजीपूर्वक बघितलं तर तुम्हाला मार्केटमध्ये मेजॉरिटी मुवमेंट म्हणजे 2% प्लस 2% मायनस 95% टाइम मार्केट याच रेंजमध्ये ट्रेड करतं. आपल्याला सांगितलं होतं ना, ऑप्शन बाईंगमध्ये लिमिटेड रिस्क आहे, अनलिमिटेड प्रॉफिट आहे. अनलिमिटेड प्रॉफिट तुम्हाला मार्केट मध्ये होण्याचा चान्स फक्त 5% टाइम असतो. म्हणजे तुम्ही जर 100 सलग ट्रेड घेतले अंधाधुंद पद्धतीचे, तुम्ही जर म्हणत असाल मला ह्याच्यात अनलिमिटेड प्रॉफिट होणार आहे, तुम्ही ज्यावेळेला 100% बरोबर असाल त्यावेळेला तुमचे फक्त 5% टाइम तुम्हाला ही अपॉर्च्युनिटी मिळणार आहे अनलिमिटेड प्रॉफिट मिळवायची. म्हणजे रिअर केस आहेत ज्या ठिकाणी ऑप्शन बायरला अनलिमिटेड प्रॉफिट होतो. पण ऑप्शन सेलरचा जर एरिया बघितला, हा सगळा सेंटरचा एरिया कुणाचा आहे? ऑप्शन सेलरच्या फेवरमध्ये काम करतो, हे पहिल्यांदा लक्षात. मित्रांनो मग हा डेटा बघितल्यानंतर आता आपल्याला जायचं आहे मेन मुद्द्याकडं. मित्रांनो टोटल 1250 दिवसाचा म्हणजे पाठीमागच्या 5 वर्षाचा आपण रिसर्च केला, डेटा अनालाइज केला. हा डेटा अनालाइज केल्यानंतर आपल्यासमोर काय लक्षात आलं की बाबा 0.5% प्लस किंवा मायनस राहिलेले जे दिवस आहेत हे ऑलमोस्ट 38 to 40% आहेत. म्हणजे मार्केट मोस्ट ऑफ टाइम काय असते, रेंज बॉन्ड असते. मार्केटमध्ये बिलकुल मुवमेंट येत नाहीये. आणि मार्केटमध्ये हलका मोमेंटम जर बघायचं झालं, जिथं 0.5 to 1%च्या दरम्यान मार्केटनं जर मुवमेंट दिली तर याला आपण हलका मोमेंटम असं म्हणतो, स्मॉल मोमेंटम असं म्हणतो. आणि या मुवमेंटमध्ये ऑप्शन बायरला थोडंफार प्रॉफिट होतं, पण त्यानं जर प्रॉफिट नाही घेतलं तर तो प्रॉफिटमधला ट्रेड लॉसमध्ये कन्व्हर्ट होतो. पण त्याच ठिकाणी ऑप्शन सेलरचा बिलकुल लॉस होत नाही. का? कारण मार्केटमध्ये त्यानं टाइम डिके अक्युमुलेट केलेला असतो. आणि मित्रांनो, असे जे दिवस असतात ते देखील ऑलमोस्ट 25 to 30% आहेत. म्हणजे तुम्ही कमीत कमी जरी पकडलं तर जवळपास 60% जास्त टाइम मार्केट हे रेंज बाउंड साईडवेज असतं आणि मॅक्झिमम पकडलं तर जवळपास मित्रांनो 70% टाइम निफ्टी इंडेक्स हा रेंज बाउंड राहतो, साईडवेज राहतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि मार्केटमध्ये ज्या मोठ्या मुमेंटम असतात, ज्या 1% 1% मोर दॅन असतात, त्या फक्त 15 ते 18% दिवशी असतात, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, एक ऑप्शन बायरसाठी देखील हा डेटा इम्पॉर्टंट आहे, ऑप्शन सेलरसाठी देखील हा डेटा इम्पॉर्टंट. मित्रांनो, पाठीमागच्या 5 वर्षाचं तुम्ही ॲव्हरेज काढलं, त्याचं प्रॉपर अनालिसिस केलं, ओके, तर निफ्टी इंडेक्सची जी हाय आणि लोची जी रेंज आहे, आज मार्केट हाय आणि लोच्या मध्ये जे पेस तयार केला ॲव्हरेजली तो किती असतो, म्हणजे इंट्राडे व्होलॅटिलिटी असं देखील आपण त्याला म्हणू शकतो, ती 1.1% to 1.2%. म्हणजे निफ्टी इंडेक्स हाय पासून लो पर्यंत जर कन्सिडर केलं तर डेली बेसिसवर 1%ची मुवमेंट ही मार्केटमध्ये येतेच, हे पहिल्यांदा लक्षात. लो व्होलॅटाईल रेंजचा जर अभ्यास केला तुम्ही, ज्याला आपण लेस दॅन 0.8% असं कन्सिडर करतो, 35% दिवशी तुम्हाला ऑप्शन सेलरसाठी टाइम डिके इझिली ग्रॅप करता येतो किंवा मिळवता येतो. आणि ब्रेकआउट रिस्क झोन जे असतात, म्हणजे बाबा मगा जो चार्ट मी निफ्टी इंडेक्सचा दाखवला ना, एक इंडिकेटर प्लॉट केलं होतं, ज्या इंडिकेटरच्या साहाय्यानं ॲटोमॅटिक मार्केटचे सपोर्ट रेजिस्टन्स आणि मार्केटचा ब्रेकआउट झोन कुठं आहे ते आलं होतं. असे झोन फक्त 20% टाइम काय होतात, येतात. ज्या वेळेला मार्केट गॅप अप ओपन होतं, हाफ पर्सेंटेज पॉझिटिव्ह होईल किंवा निगेटिव्ह ओपनिंग होईल, तर त्यातले 30% टाइम मार्केट त्याच डायरेक्शनमध्ये ट्रेड करतं. समजा आज मार्केट गॅप डाऊन ओपन झालं तर दिवसभर मार्केट निगेटिव्ह साईडला जाण्याचा चान्स 30%, किंवा मार्केट जर गॅप अप ओपन झालं तर तो गॅप सस्टेन होण्याचा आणि मार्केट हायर साईडला जाण्याचा चान्स 30%. ह्याचा दुसरा अर्थ काय होतो माहिती आहे का? मार्केट समजा गॅप अप ओपन झालं तर हा जो गॅप तयार झालाय ना, हा गॅप भरण्याचा चान्स 70% आहे गॅप अप ओपनिंगच्या संदर्भात. आणि समजा मार्केट गॅप डाऊन ओपनिंग झालं या ठिकाणी, तर हा जो गॅप तयार झाला ना, हा गॅप हायर साईडला फिल करण्याचा चान्स देखील जवळपास 70% टाइम आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. ATR average traded range मार्केटची काय आहे निफ्टी इंडेक्सची, ती आहे 165 ते 180 पॉईंट. मार्केट 165 ते 180 पॉईंटमध्येच ट्रेड करणार आहे, ह्या झोनमध्येच ट्रेड करणार. मग मित्रांनो, हाच माझ्यासाठी सर्वात मोठा एज आहे, मला याचाच वापर करायचा आहे आणि ह्याच्या साहाय्यानं काय करायचं आहे, ऑप्शन सेलिंगसाठी हा डेटा यूज करायचा आहे. मित्रांनो, ज्यावेळेला जवळपास 1200-1300 दिवसाचा डेटा प्रॉपर अनालाइज केला, हा डेटा अनालाइज केल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली की मॅक्झिमम जर बघायचं झालं तर जवळपास 65 ते 70% time Nifty index flat to moderate रेंजमध्ये ट्रेड करतोय. थिटा बेस्ड इंट्राडेमध्ये ऑप्शन सेलिंग जर तुम्ही केलं तर डेफिनेटली मित्रांनो तुम्ही कन्सिस्टन्सी बेसिसवर तुमचं जे स्मॉल ट्रेडिंग अकाउंट आहे ते इझिली ग्रो करू शकता. आता मित्रांनो आपल्याला जायचं आहे एक्झॅक्ट स्ट्रॅटजीवरती. मित्रांनो तुम्हाला जर आतापर्यंत सांगितलेली माहिती आवडली असेल तर नक्की ह्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो तुम्हाला बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत शेअर मार्केट संपूर्ण शिकायचं असेल तर यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये जावा किंवा प्ले स्टोअरला जावा, आपलं Bazaarbull ॲप आहे ते इन्स्टॉल करा, तिथून सर्व कोर्सेस एकदा चेकआउट करा. आता मित्रांनो आपल्याला लो व्होलाटाईल स्ट्रॅटजीवरती पहिल्यांदा काम करायचं आहे. ह्याला मी क्लॅम DK iron fly असं नाव दिलंय. आता मित्रांनो ह्याच्यामध्ये ट्रेड तुम्हाला कधी टाकायचं आहे, तीन कंडिशन खूप महत्वाचे आहेत. ह्या तीन कंडिशन जोपर्यंत फुलफिल होत नाहीयेत तोपर्यंत तुम्हाला यावरती ट्रेड टाकायचा नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आता मित्रांनो ह्याच्यामध्ये काय करायचंय तुम्हाला, हो का, पाठीमागच्या दिवसाची रेंज सगळ्यात पहिल्यांदा आयडेंटिफाय करायची. म्हणजे काय, पाठीमागच्या दिवशी जर मार्केटमध्ये लेस दॅन 1%ची रेंज असेल, समजा आज मार्केट काय झालं 0.8% पॉझिटिव्ह किंवा 0.8% निगेटिव्ह क्लोज झालं, म्हणजे लेस दॅन 1% आहे. समजा मला आज ऑप्शन सेलिंग करायचं आहे आणि आज आहे मंगळवार, सोमवारची मार्केटची रेंज किती असली पाहिजे आदल्या दिवशीच्या ट्रेडिंग सेशनची, ती असली पाहिजे लेस दॅन 1%. म्हणजे आयडियली जो डेटा अनालाइज केला त्यामध्ये हा रिझल्ट आलाय 0.8% प्लस किंवा मायनस असला पाहिजे. ओके, आणि आज मंगळवारी ट्रेड टाकत असताना मार्केट 0.3% पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह ओपन व्हायला नको आहे. काल जी मार्केटची कॅन्डल तयार झाली 0.3% पेक्षा जास्त गॅप अप नको आहे किंवा 0.3% पेक्षा जास्त गॅप डाऊन देखील नको आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला जर ऑप्शन सेलिंग करायचं असेल तर त्या दिवशी कुठलाही मार्केटमध्ये मेजर इव्हेंट नको आहे, जसे की रिझर्व्ह बँकेची मॉनिटरी पॉलिसी असेल, फेडरल रिझर्व्ह बँकेची मॉनिटरी पॉलिसी असेल, बजेट असेल, इलेक्शनचा रिझल्ट असेल किंवा एखादी कॅबिनेटची खूप मोठी महत्त्वाच्या विषयावरती मीटिंग असेल ज्यामध्ये मोठं अनाउन्समेंट केलं जाणार आहे, अशी कुठलीही गोष्ट नको आहे किंवा युद्धजन्य परिस्थिती नको आहे, हे पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या. मित्रांनो ह्या झाल्या तीन फ्री कंडिशन. आता आपल्याला एक्झॅक्ट स्ट्रॅटजीला एक्झिक्यूट करायचं आहे. मग ह्या स्ट्रॅटजीला तुम्ही कशा पद्धतीने एक्झिक्यूट करू शकता, तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला जी इंडेक्स निवडायचा आहे तो आहे nifty 50चा इंडेक्स. त्यातल्या ज्या एक्सपायरी निवडायच्या त्या वीकलीच एक्सपायरी कंपल्सरी निवडायचे आणि ह्या वीकली एक्सपायरी निवडत असताना तुम्हाला ATM option call आणि पुट दोन्ही काय करायचे, सेल करायचे.
आणि आपल्याला त्या पोझिशनला हेज करण्यासाठी मी कोणता कॉल आणि पुट ऑप्शन बाय करणार, 1.5 मल्टिप्लाय ATR, जी प्राइस येईल त्याच्या जवळचा कॉल आणि पुट काय करायचा आहे, बाय करायचा. हे पहिल्यांदा काय करा, लक्षात घ्या. आता तुमच्यापैकी काही लोकांच्या मनामध्ये प्रश्न येऊ शकतो, सर ATR कशाला म्हणायचं, 120 पॉईंटच आपण का कन्सिडर केला, हे पहिल्यांदा काय करा, लक्षात घ्या. समजा निफ्टीचा ATR 120 असेल तर 120 गुणिले 1.5 करा, 180 पॉईंट म्हणजे स्पॉट प्राइस जर समजा 22,000 असेल, तुम्हाला 22,000चा कॉल, 22,000चा पुट, म्हणजे मार्केट ज्या ठिकाणी आहे तिथला कॉल आणि पुट ऑप्शन सेल करायचा. आणि कधी सेल करायचा आहे, त्याचा ॲव्हरेज प्रीमियम किती असला पाहिजे, तो 70 ते 65च्या दरम्यान असला पाहिजे. आणि आपली ATR range आलेली आहे 180 पॉईंट, यामध्ये 180 जर ॲड केलं कॉल साईटला तर तुम्हाला 22,180 म्हणजेच 22,200चा कॉल ऑप्शन बाय करावा लागेल आणि पुट साईटला 21,820 म्हणजे 21,800चा पुट ऑप्शन काय करावं लागेल, बाय करावं लागेल. त्याचा प्रीमियम पण 25 ते 22 रुपये किंवा 20 ते 25 रुपयाच्या दरम्यान असला तरी चालेल. या पद्धतीनं जर हे ऑप्शन बाय केले तुम्ही आणि ह्याच्यामध्ये जर ऑप्शन सेलिंग केलं मित्रांनो, तर डेफिनेटली तुम्हाला खूप मोठा रिवॉर्ड मिळू शकतो. आठवड्यामध्ये साधारणतः 1 लाखाची इन्व्हेस्टमेंट केली तर 6,500 रुपयाच्या आसपास तुम्हाला प्रॉफिट होण्याचा चान्स आहे. मित्रांनो, स्टॉप लॉस देखील ह्यामध्ये खूप महत्त्वाचा आहे. स्टॉप लॉस किती असला पाहिजे, तर तुमच्या प्रीमियमच्या 40% स्टॉप लॉस ठेवायचा आहे. म्हणजे तुमचं नेट क्रेडिट किती आहे, 88 रुपयांचं आहे, म्हणजे 88 पॉईंट तुम्हाला काय होणार आहे, नेट क्रेडिट या ठिकाणी भेटणार आहे. मग मला स्टॉप लॉस किती लावायचा आहे, 0.4 मल्टिप्लाय 88, म्हणजे काय झालं या ठिकाणी माझा 0.4 मल्टिप्लाय 88 केलं म्हणजे जवळपास 35 पॉईंटचा स्टॉप लॉस येईल. म्हणजे माझा ऑप्शनचा प्रीमियम जर एकत्रित 35 पॉईंटनं वाढला, साधारणतः 2640च्या आसपास जर लॉस झाला तर त्याला मला काय करायचं आहे, त्या ठिकाणी लॉस बुक करायचा आहे आणि तिथून बाहेर पडायचं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. साधारणतः ही स्ट्रॅटजी एक्झिक्यूट केल्यानंतर तुम्हाला 3:30 वाजेपर्यंत ठेवली तरी चालेल किंवा 3:25ला ही स्ट्रॅटजी क्लोज केली तरी चालेल. मित्रांनो, जवळपास 70% ह्याच्यामध्ये ॲक्युरेसी आहे. थेरॉटिकल गोष्टी ज्या आहेत ह्या मी तुम्हाला प्रॉपर व्यवस्थित समजावून सांगितले. लाईव्ह एक्झाम्पल मी देऊ शकत नाही ॲज पर रेग्युलेटरी बाइंडिंग्समुळं, त्यामुळं मी लाईव्ह डिमॅटमध्ये त्याचं कुठलंही एक्झिक्युशन केलेलं नाही. मित्रांनो, ही स्ट्रॅटजी तुम्ही व्यवस्थित लिहून काढा, त्याच्यावरती काम करा. ही बॅक टेस्टेड डेटाच्या आधारावरती डेटा अनालाइज करून डेटा ड्रिव्हन स्ट्रॅटजी डेव्हलप केलेलं आहे. ह्यावरती जर तुम्ही काम केलं तर डेफिनेटली तुम्हाला खूप चांगला रिझल्ट यामध्ये मिळू शकतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामध्ये तुम्हाला ऑप्शन हेज करण्यासाठी जे प्रीमियम बाय करायचे आहेत 20 ते 25 रुपयांचे, ते काही दिवशी कमी प्राईसचे पण असतील, कमी प्राईसचे असले तरी चालेल, काही अडचण नाही. फक्त एंट्री महत्त्वाची आहे आणि स्टॉप लॉस जो आहे तो तुम्हाला 0.4चा कन्सिडर करायचा, हे पहिल्यांदा लक्षात घ्या, 40% प्रीमियमचा.
जो एकूण प्रीमियम आहे त्याच्या 40% जर इन्क्रीज होत असेल तुमचा ऑप्शनचा प्रीमियम, तर त्या ऑप्शनमधून बाहेर पडणं तुम्हाला गरजेचं असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की जास्तीत जास्त कमेंट्स करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ देखील शेअर करा. धन्यवाद.